तालुका व्हायला पाहिजे ते अक्कलकुवापासून पस्तीस किलोमीटर आहे आणि पस्तीस त्या मोलगीपासून आहे जे शेवटला टोकाचे गावे आहे ते सत्तर किलोमीटर आहे, नव्वद किलोमीटरवर आहे आणि ते अतिदुर्गम भाग असल्या कारणाने त्यांच्या जेव्हा अक्कलकुवामध्ये जे शेवटला गावातला जेव्हा शेंदुरी आहे, बामणी आहे, डेनेल आहे, तिथले जे गावाचे जर विषय जर अक्कलकुवाला आले तर ते फिरून गुजरात मार्गाने येतात आणि त्यांना एकशे वीस ते पंचवीस किलोमीटर पडतो. आणि जे अक्कलकुवामध्ये आल्यानंतर जर वेळेवर त्याचं काम झालं नाही तर अक्कलकुवामध्ये एकही व्यवस्था त्यांना राहण्यासाठी कोणतीच व्यवस्था नाही. जो व्यक्ती आल्यानंतर त्याला एकही काम झालं नाही तर तो राहणार कुठं हा मोठा प्रश्न आहे. म्हणून जो मोलगी तालुका आम्ही जे मागणी करतो आहे अप्पर तहसील कार्यालय, त्याच्यापैकी तहसील कार्यालय तिथे उघडले सुद्धा होते, तिथे अधिकारी सुद्धा दिले गेले, पण ते काय कारणाने ते बंद झाले. माझे सरकारला विनंती आहे का लवकर लवकर मोलगी तालुका व्हायला पाहिजे. त्याचा खास उद्देश आहे कारण अतिदुर्गम भागामधून
आता प्रश्न घ्या ना पाडवी साहेब.
नाही प्रश्न जे आहे ना अतिदुर्गम भागामध्ये हा मोलगी तालुका व्हायला पाहिजे हे माझा मुख्य प्रश्न आहे. ते काय व्हायला पाहिजे ते उद्देश आहे का जे अतिदुर्गम भागामधून जेव्हा एखाद महिला डिलिव्हरीसाठी आणतो तर त्याला आणण्यासाठी अक्कलकुवाला आणण्यासाठी ते नव्वद ते शंभर किलोमीटर पडतो. किंवा रेशन धान्य जेव्हा आमच्या सिंदुरीकडे जातो ते गुजरात मार्गे आम्ही केवड्या कॉलनीला एकशे तीस किलोमीटरवर जातो, तिथून बोटमधून आहे तीस किलोमीटर बोटमधून आहे जेव्हा ते धान्य त्या गावापर्यंत पोहोचतो. जर जवळ अक्कलकुवामधून जे मोलगी आहे, मोलगी गावाला जर तालुकाचा दर्जा दिला, तालुका जर केला तर ते अतिदुर्गम भागाचा विषय मिटणार. कारण त्याच्यात अजून आम्हाला आजपर्यंत रस्ते नाही हे मी वारंवार सांगतो आहे. प्रश्न म्हणजे ते तालुका व्हायला पाहिजे हा मेन प्रश्न आहे मंत्री महोदयांना.
प्रश्न
माझ्या तालुका करणार का?
हा एक प्रश्न.
अध्यक्ष सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांचा जो आग्रह आहे की अपर तहसील कार्यालय करण्याबद्दल, तर सभापती महोदय की निश्चितच आतापर्यंत या संदर्भामध्ये या तेवीसमध्ये सन्माननीय सदस्यांची त्या निमित्तानं मागणी समोर आली होती आणि अशा प्रकारची सातत्यानं राज्यामध्ये अपर तहसीलदार तहसील कार्यालयाची मागणी होते. आतापर्यंत आमच्याकडे त्रेपन्न प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून आता या बाबतीमध्ये काही धोरणात्मक निर्णय करण्यासंबंधी आपले निवृत्त अधिकारी माननीय उमाकांतजी दांगट यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती केलेली आहे. मला वाटतं पंचवीस तारखेपर्यंत समितीने या महिन्याअखेर अहवाल द्यावा की ज्यामुळे असे अपर तहसील कार्यालय स्थापन करण्याच्या संबंधी, कारण शेवटी पदनिर्माण पदनिर्मिती करणं, तिथं पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत का नाही आणि करताना प्राधान्यक्रम कशाला द्यावा या संदर्भातली समिती राज्य सरकारला शिफारस करील आणि नंतर अध्यक्ष सभापती महोदय या बाबतीमध्ये निर्णय घेण्यात येईल.
तुम्हाला विचारायचं आहे का?
हा कार्यालय तिथे जेव्हा आपला तालुका मोलगी तालुका करू म्हणून जेव्हा ते झालं होतं तिथे कार्यालय सुद्धा उपलब्ध केले आहे, तिथे अधिकारी सुद्धा बसत होते. काय कारणाने ज्या दिवशी तारीख घेतली त्या दिवशी ते रद्द झाला. म्हणून माझी विनंती आहे लवकर लवकर ते हे करून घ्या. आणि उद्देश माझा हेच आहे का आमच्या अतिदुर्गम भागाचे आहे आणि ते तालुका निर्मिती झालीनंतर त्या भागाचा मोठा प्रश्न सुटेल. वर्षानुवर्ष अतिदुर्गम भागाच्या विषय, कुपोषणचा विषय, आरोग्याचा विषय, रस्त्याचा विषय आहे. माझ्या आदिवासी समाजाला तिथे न्याय भेटेल एवढीच माझी विनंती आहे मंत्री महोदय.
माजी पी
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांचा आग्रह आहे, तो योग्य ती मागणी योग्य आहे आणि म्हणून या भौगोलिकदृष्ट्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोगली तालुका किंवा मोलगी तालुक्यामध्ये आणि नर्मदेच्या भागामध्ये तो येत असल्यामुळे तालुक्याच्या मूळ तालुका जो आहे त्याच्या याच्यामध्ये मोठं अंतर आहे. मी म्हटल्याप्रमाणे दांगट समितीची शिफारस आपण त्यासाठीच आपण घेतोय, परंतु सन्मान्य सदस्यांचा आग्रह आहे आणि ती मागणी रास्त आहे जो आमच्याकडे प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. या संदर्भात अपर तहसील कार्यालयाला तात्काळ मान्यता देण्यात येईल आणि सभापती महोदय तो लगेच तो लवकरच मला वाटतं साधारण महिनाभरात आपण तो सुरू करू अशा प्रकारची खात्री मी सन्मान्य सदस्यांना देऊ इच्छितो.
काळे साहेब.
सभापती महोदय, महसूल मंत्री महोदय विखे साहेबांनी जे उत्तर दिलं की दांगट समितीची नियुक्ती केलेली आहे. पण सभापती महोदय, इथं आमदार महोदय तालुका व्हावा म्हणून प्रश्न मांडतायत. हे जरी खरं असलं तरी मंत्री महोदय, आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहतो की आता लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते, त्या अनुषंगानं महसुली आणि लोकांच्या कामकाजाच्या दृष्टीनं सुद्धा उदाहरण दाखल झालं तर मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा आहे की जिथं सतरा तालुक्यात, म्हणजे किनवट एकीकडं नांदेड एकीकडं दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे त्या दोन तालुका आणि जिल्ह्यामध्ये, तिथं सातत्यानं नवीन जिल्हा व्हावा ही मागणी आहे.
त्याचबरोबर अंबाजोगाई बीड ही जी आपण पाहिलं, परळी ते बीड जवळपास दीडशे किलोमीटरचा प्रवास आहे, तिथं नवीन जिल्हा व्हावा म्हणून मागणी आहे. मुरुड तालुका जिल्हा लातूर हे सुद्धा जवळपास वीस हजार लोकवस्तीचं गाव झालेलं आहे, तिथंही तालुका व्हावा, कारण अठरा गावाची लोक तिथं येतात, बाजार असतो, तीन बाजार आठवड्यातले दिवस त्या ठिकाणी बाजार भरतोय. आणि असं असताना ही जी तालुक्याची मागणी असते तेव्हा याबाबत लोक मागणी करतात म्हणून आपण पुढे जायचं असं नाही, तर ह्या समितीनं असा सगळा राज्याचा अभ्यास करून कुठं नवीन तालुके करणे गरजेचं आहे, कुठं नवीन जिल्हे करण्याचे गरजेचं आहे, याबाबत शासन काही धोरणात्मक निर्णयाकडे येईल का की बाबा या राज्यात अजून एवढ्या तालुक्याची निर्मिती आणि एवढ्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करणं गरजेचं आहे. लोक मागणी करतायत म्हणून करणं वेगळं, पण भौगोलिक दृष्ट्या लोकसंख्या दृष्ट्या त्या लोकांना सोयीचं होईल त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्याचा अभ्यास करून ही समिती जर अहवाल आपल्या शासनाला दिली तर मला वाटतं निर्णय घेणं उचित होईल. त्या दृष्टीने आपण काही महसूल मंत्री महोदय उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांची मागणी बरोबर आहे की त्याच्यात शेवटी लोकसंख्या जी वाढलेली आहे, जिल्ह्याचं विभाजन व्हावं, तालुक्याचं नवीन तालुक्याची निर्मिती व्हावी, ही काही अध्यक्ष महोदय त्यांची मागणी चुकीची नाही आहे. आणि म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये आवश्यक त्या ठिकाणी अपर जिल्हाधिकारी कार्यालय, आवश्यक त्या ठिकाणी अपर तहसील कार्यालय, वाढत्या नागरीकरणाचा विचार करताना आपण नगरपालिका क्षेत्रामध्ये आणि त्याच ग्रामीण क्षेत्रामध्ये एकच तहसील कार्यालय होतं, आपण त्याचं विभाजन करतोय सगळ्या ठिकाणी की ज्या ठिकाणी नग नागरीकरण वाढतंय तर नगरपालिका क्षेत्रामध्ये एक स्वतंत्र तहसीलदार राहील आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये एक स्वतंत्र अपर तहसीलदार जे आपण निर्मिती करतोय, ही त्यांची मागणी बरोबर आहे. निश्चितपणे त्या समितीला याही बाबतीत याही बाबी तपासून पाहण्याचा अध्यक्ष महोदय सांगण्यात येईल.
जानकर साहेब, शेवटचा प्रश्न.
सभापती महोदय, मंत्री महोदयांना या स्कोपचाच प्रश्न आहे की जसं तालुक्यांचं पॉप्युलेशन वाढलेलं आहे तसं आपण ठरवतो, तसं एक सातारा, सांगली आणि सोलापूर मिळून एक माणदेश जिल्हा करावा आणि तो दुष्काळी प्रांतातला एक जिल्हा झाला तर त्या भागाचा विकास आपल्याला वैभवान व्यवस्थित करता येईल. त्यासाठी आपण मंत्री महोदयांनी याच्यावर योग्य ती माणदेश जिल्हा म्हणून स्पेशल जिल्हा करण्याचा प्रयत्न करावा. सातारा, सांगली, आता फॉर एक्झाम्पल माझंच गाव आहे ते शंभर किलोमीटर सांगली, शंभर किलोमीटर सातारा आणि शंभर किलोमीटर सोलापूर, तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डर आहे. म्हणजे आम्ही एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं म्हणलं तर अडचण येते या. मग त्या भागाला आज विकासापासून वंचित असलेला प्रदेश आहे तो, पाण्याच्या दृष्टीने असेल, ड्राय ड्राय बेल्ट असेल, असं स्पेशल केस म्हणून मंत्री महोदयांनी जर त्या माणदेशी जिल्ह्याबद्दल जर योग्य पाऊल उचललं तर फार बरं वाटेल.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य जानकर साहेबांनी जी मागणी केली आहे, म्हटलं की मगाशी काळे साहेबांनी सांगितली, जी मगाशी ती त्यांची मागणी होती, म्हणून या सगळ्या प्रस्तावाचा भौगोलिकदृष्ट्या विचार करावा लागेल, कारण अंतर आहेत. सध्याच्या जिल्हा जिल्हा मुख्यालयापासनं त्या गा ज्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्याची विभाजनात मागणी होते त्यासाठीच होते की अधिक सुलभता यावी म्हणून. पण म्हणून अध्यक्ष सभापती महोदय, या बाबतीमध्ये जी दांगड समिती आपण नेमलेली आहे त्याचा या सगळ्या मागणीचा अंतर्भाव त्या समितीमध्ये करण्यासंदर्भात सूचना देण्यात येते.
भारतीय साहेब. एक दोन प्रश्न घेऊ.
सभापती महोदय, मला बरेच वेळा असं वाटतं की प्रामुख्याने अशा प्रकारच्या विषयामध्ये जे वेगवेगळे आयाम आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आदिवासी भाग असा आहे किंवा मोठमोठे जिल्हे असा भाग आहे, केव्हा तरी डिपार्टमेंटनी या सगळ्या विषयासाठी एखादी रिसर्च टीम निर्माण करावी.
एक दोन प्रश्न उपप्रश्न घेऊ. नाही नाही, मग नववी त्यांना पुकारायला काही यादींसमोर जाऊन धावपळ करत जाणं, त्यांना पुकारणं आणि त्याचे प्रश्न.
कारण बरेच वेळा असं लक्षात येतं की आवश्यकतेच्या अनुसार त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी मागणी करतात आणि मग आपण पॅचेस तयार करत जातो.
हां.
मला असं वाटतं की महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्यांनी या विषयाची एक रिसर्च टीम तयार केली पाहिजे आणि सगळ्या ठिकाणी ॲडमिनच्या दृष्टिकोनातून असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून असेल, पण एक रिसर्च करून एक चांगला रोडमॅप डिपार्टमेंटनी तयार केला पाहिजे असं मला वाटतं. तो आपण करू शकू का? आणि त्यासाठी म्हणून एखादी रिसर्च टीम, त्यामध्ये प्रशासकीय अधिकारी असतील, याच्यातले अभ्यासक असतील, पण असा एक रोडमॅप तयार करू शकतो का असा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, म्हणजे सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीयजींचा मुद्दा बरोबर आहे, परंतु या सगळ्या विषयाची विषयाचा अभ्यास करण्यासाठीच आपण दांगड समिती स्थापन केलेली आहे आणि या संबंधामध्ये या विषयाबद्दल निश्चितपणे त्यांच्या काही सूचना असतील त्या त्यासुद्धा त्या समितीकडे पाठवण्यात येतील. कारण एक व्यापक दृष्टिकोन ठेवूनच राज्याच्या ह्या प्रशासकीय दृष्टीनं सोयीकरता आपण सभापती महोदय हे आपण निर्णय करत असतो. शेवटी जनतेच्या सोयीकरता हे अशा प्रकारच्या सुविधा निर्माण करण्यासंबंधी शासनाचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. त्यांच्या सूचना सूचनेचा सुद्धा अध्यक्ष सभापती महोदय विचार करण्यात येईल.
जरा होऊ दे, देतो. आता समाधान झाले? पडळकर, अच्छा, तुम्हाला बोलायचं सगळ्यांना, बरं.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य आमशा पाडवी साहेबांनी एक खूप चांगली लक्षवेधी सभागृहामध्ये चर्चेला आणलेली आहे. माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा खूप सकारात्मक उत्तरं दिलेली आहेत. उमाकांत दांगड समिती जी आहे त्या समितीकडं माननीय सरकारच्या माध्यमातून आमची विनंती अशी आहे की सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुका हा क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा तालुका आहे. जवळपास दोन लाख सत्तेचाळीस हजार हेक्टर हे एरिया जत तालुक्याचा आहे आणि आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये दुसरा पलूस तालुका आहे की ज्याचं मागं माननीय पतंगराव साहेबांनी विभाजन केलं होतं, त्या तालुक्याचं क्षेत्रफळ हे सत्तावीस हजार हेक्टर आहे. म्हणजे जवळपास नुसतं जत तालुक्याच्या हिशोबानं दहा टक्के क्षेत्रफळ असणारा तालुका झाला. जत तालुक्याची मागणी सातत्यानं अशी आहे की जत तालुक्याचं त्रिविभाजन झालं पाहिजे. आता जत तालुका आहे, संघला आपण अप्पर तहसीलदार दिलेला आहे. परवा माननीय मंत्री महोदयांना पण आम्ही भेटून विनंती केली की आम्हाला उमदी एक तिथं झालं तर बरं होईल, तशा पद्धतीनं आपण समितीला सूचना दिल्या तर बरं होईल. त्या सूचना आपण देणार आहात का, हा माझा प्रश्न आहे.
सन्मान्य सभापती महोदया, माननीय सदस्य गोपीचंदजींनी पडळकरांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, मी तेच म्हटलं की ज्या ज्या सूचना सन्मान्य सदस्यांच्या आम्हाला प्राप्त होत आहेत जरूर या समितीकडे ते पाठवल्या जातील. कारण काही तालुक्याचं विभाजन आहे, काही तालुक्यात काही तालुक्यांचं त्रिभाजन आहे, वाढत्या लोकसंख्येचा त्याच्यामधला होणाऱ्या नागरी सुविधा किंवा सरकारी सेवेच्या बद्दलचा तो लोकांना सेवा उपलब्ध व्हावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून ज्या काही सूचना सन्मान्य सदस्यांनी केलेल्या आहेत त्याचा सुद्धा अंतर्भाव या समिती समितीच्या कडे सभापती महोदय पाठवण्यात येतील.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
हा तहसीलचा मुद्दा तसा अतिशय महत्त्वाचा आहे सगळ्या कामाच्या हेतूनं, कारण नागरिकांचं कलेक्टरांपेक्षा तहसीलदारांकडे जास्तीत जास्त काम असतं. अमुषा पाडवी यांनी जी सन्मान्य सदस्य मांडलेली लक्षवेधी, तिच्या पुढे माझा मुद्दा असा आहे, जसं त्यांनी आदिवासी भागातला मुद्दा मांडलेला आहे, माझा मुद्दा हा पण आहे की शहरी भागामध्ये सुद्धा मोठी मोठी लोकसंख्या होते, एकेका शहराची वीस वीस पंचवीस पंचवीस लाख लोकसंख्या होते. काही ठिकाणी अप्पर तहसीलदार नियुक्त केलेले आपण, आता जसं पडळकरांनी सांगितलं तसं अप्पर तहसीलदार निर्माण केले, परंतु यांना पुरेशी इमारत, पुरेसा स्टाफ, कारण तहसीलदारांची संख्या तुम्ही महाराष्ट्र म्हणून एकच मोजता, अप्पर तहसीलदार त्याच्यात मोजतच नाही, मग त्यांना वाहन नाही उपलब्ध काही ठिकाणी, कित्येक ठिकाणी अप्पर तहसीलदारांना वाहनं सुद्धा उपलब्ध नाही. आणि मग अशा सगळं मनुष्यबळ वगैरे नसल्यामुळे आता माझ्याकडे एक तक्रार आली तहसीलदारांची, की जी लाडकी बहीण योजना की यांनी सांगितलं की डिपार्टमेंटला काम द्या तहसीलदारांच्या संघटनेने, आमच्याकडे देऊ नका. याला कारण असं आहे की प्रचंड प्रमाणात कामाचा ताण या तहसीलदारावर असतो. आणि माझा प्रश्न आपल्या माध्यमातून एवढाच आहे की अप्पर तहसीलला सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार का? कारण मोठ्या मोठ्या शहरामध्ये एकच तहसीलदार, उदाहरणार्थ आमच्या संभाजीनगर तीन विधानसभा मतदारसंघ एका ठिकाणी आणि तहसील एकच आहे. आता अप्पर तहसील झालेलं आहे, परंतु असं अनेक ठिकाणी जालन्यामध्ये तशी स्थिती आहे, परभणीमध्ये तशा स्थिती आहे. आणि म्हणजे अप्पर तहसीलदाराला सुद्धा तहसील इतकंच आकृतीबंध सगळ्या सुविधेसहित उपलब्ध करण्याचं पाऊल सुद्धा जे आहे त्याला, आता नंतर होणार तो वेगळा मुद्दा आहे, परंतु जे आहे त्याला दिलेलं नाही असं माझं एकंदर अभ्यास आहे. आपण याच्याविषयी पावलं उचलणार का?
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि त्यांची मागणी सुद्धा ती काही चुकीची नाही आहे. त्याच्यामध्ये आपण अपर तहसील कार्यालय निर्माण करत गेलो, परंतु त्यासाठी आवश्यक असणारी पदं आहेत, आवश्यक प्रमाणे असणारे पायाभूत सुविधा आहेत, कार्यालय, त्यांना उपलब्ध वाहनं आणि सभापती महोदय, वाढत्या लोकसंख्येचा विचार करताना मी म्हटल्याप्रमाणे आपणही जो मुद्दा उपस्थित केला आहे, काही ठिकाणी वीस वीस लाख लोकसंख्या आहे, म्हणजे तालुक्याला पाच लाख लोकसंख्येला एक तहसीलदार पण देतो, पण शहरामध्ये वीस लाख लोकसंख्या झाली तिथे एकच तहसीलदार आहे. निश्चित अध्यक्ष सभापती महोदय, केलेली सूचना अतिशय योग्य आहे. निश्चितपणे शासन त्याचा विचार करेल आणि त्या दृष्टीने आपण पहिलं पाऊल मला वाटतं पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यात सुद्धा आपण त्याचा विचार करता वीस लाख लोकसंख्या एका तालुक्याची होती, आपण तिथे हां त्यामुळे अशा सगळ्या त्याचे निकष तयार कर त्याचे निकष तयार करताना लोकसंख्येचा प्रामुख्याने घटक लक्षात घेऊन अधिकाधिक जनतेला त्या सुविधा उपलब्ध होण्याकरता आपली सूचनेचा जरूर विचार करण्यात येईल आणि प्रामुख्यानं पायाभूत सुविधा त्यांना दिल्याच पाहिजे.
निवेदन सॉरी याच्यावरती निवेदन करायला सांगितलं आणि हे कारण सांगितलं.
आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतं या समितीच्या समितीकडे ती ही ही बाब सोपवताना आप आम्ही सुद्धा शासन स्तरावरून पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये सभापती महोदय निश्चितपणे आपण निर्णय करू.
ठीक आहे. सन्माननीय राजेश राठोड.
आपल्या माध्यमातून आदरणीय सरकारला ही विनंती करायची आहे की मंठा परतूर भागामध्ये वाटूर फाटा, आष्टी आणि सातोना, तळणी असे ठिकाण आहेत की जे परतूर विधानसभेची लांबी जवळपास एकशे दहा किलो किलोमीटरपेक्षा लांब आहे आणि आदरणीय विखे पाटील साहेबांना त्याची माहिती आहे. पॉझिटिव्हली त्यांनी या ठिकाणी सर्व उत्तरं दिलेली आहेत, मला विश्वास आहे. आणि माझी मागणी आहे की या परिसरामध्ये वाटूर, सातोना, आष्टी आणि तळणी याचा विचार करून भौगोलिकदृष्ट्या आणि नियमामध्ये जे बसत असेल त्यापैकी एखाद्या ठिकाणी नवीन तालुक्याची निर्मिती करण्यासाठी सरकारने विचार करावा अशी मी या ठिकाणी विनंती.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे ती म्हणून सुरुवातीला मी मग मग मागच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलंय की तालुक्याचं विभाजन व्हावं, जिल्हा विभाजन व्हावं, अधिक त्याप्रमाणे जो आज मुद्दा आपण अपर तहसील कार्यालयाच्या संदर्भात उपस्थित केलेला आहे, निश्चितपणे या सगळ्या बाबी आम्ही त्या समितीकडे सुपूर्द करू की ज्यामुळे या बाबतीकडे शेवटी एखादा जिल्हा निर्माण करण्यासाठी आपल्याला अंदाज आहे की किती त्यासाठी आवश्यक तो मनुष्यबळ लागणार आहे, किती खर्च येणार आहे. आणि सभापती महोदय, सन्मानित सदस्यांच्या भावना लक्षात घेता या सगळ्या आलेल्या सूचनेचा अंतर्भाव या समितीकडे अध्यक्ष सभापती महोदय सोपवण्यात येईल.
ठीक आहे. पुढच्या लक्षवेधीकडे जाऊया. सन्माननीय श्री अमोल मिटकरी. काय?
माझी या आठवड्यातली दुसरी लक्षवेधी सुद्धा येणार आहे. म्हणून हा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि चालढकल या विषयाची होते आहे. तर आपण ही लक्षवेधी आज मुख्यमंत्र्यांनी हे उत्तर देणं अपेक्षित होतं, सामंतही या ठिकाणी नाही. तर आपल्याला माझी विनंती आहे की या